नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रूममध्ये आता जय आपले केस विंचरत असतो. त्याच वेळेस आरशात बघून जय आता स्वतःलाच म्हणत असतो, राया तुला काय वाटलं, तू एखाद वेळेस मला गंडवलं, मला फसवलं म्हणजे तू हिरो झाला आणि तू खूप हुशार आहे असं तुला वाटत असेल, पण राया असं काही नाही आहे. कारण हा जय घोरपडे जय घोरपडे याला कोणीही कधीही हरू शकत नाही. कारण तुला माहिती आहे राया, पुढचे 7 जन्म जरी तू घेतले ना तरीही तुला समजणार नाही हा घोरपडे मिस फायरला ते औषध देतोय तरी कसं, 7 जन्मसुद्धा तुला समजणार नाही असे म्हणून जय आता स्वतःशीच हसत असतो. त्याच वेळेस पाठीमागनं राया येतो आणि जयचा गळा आवळतो आणि म्हणू लागते, घोरपड्या लवकरात लवकर सांगा मिस फायरला तू काय दिलंय, लवकरात लवकर सांग, ते औषध मिस फायरच्या पोटात गेलंच कसं, खरं खरं सांग असे म्हणून आता राया ते जयला कॉटवरती दाबतो आणि जोरजोरात मारू लागतो. तेव्हा जय म्हणू लागतो, मार राया अजून मार, तुला जेवढं मारायचंय ना तेवढं मार. अरे बापरे, पण मी खूप घाबरलोय राया, आता मी काय करू. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या नाटकं करू नको, खरं खरं सांग असे म्हणत आता लगेच राया जोरजोरात घोरपडेला मारत तिकडे हॉलमध्ये घेऊन येतो. आता दोघांमध्ये खूपच मारामारी जुंपलेली असते. तेव्हा सर्वजण हॉलमध्ये जमा होतात आणि त्या दोघांना सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. जीजी म्हणू लागते, सगळं काय चालू आहे राया, अरे का मारतोय त्याला, सोड पटकन. तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, अगं अक्का तुझ्या घरात हे काय चालू आहे, अगं या गुंडाची दादागिरी इथे कशी चालू आहे, बघ ना हे सभ्य माणसांचं घर आहे आणि हा इथे मारामारी करतोय. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ घोरपड्या लवकरात लवकर खरं खरं सांग, नाहीतर मी तुला सोडणार नाही, आज मारून टाकेन तुला. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया हे सगळं काय चालू आहे. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, जीजी आपल्या मिस फायरला ना या घोरपडेनेच काहीतरी खायला दिलंय जीजी, हा माणूस चांगला नाही आहे, लवकरात लवकर सांग घोरपडे असे म्हणून राया आता त्याला मारू लागतो. तेव्हा मामा म्हणू लागतो, ए अरे सांगितलेलं समजत नाही का तुला, अरे हे चांगल्या माणसांचं घर आहे, आता काय इथे मारामारी करून मुर्दे पाडणार आहे का. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मारून टाकणार आहे मला आता मी याला. त्याच वेळेस आता मामा म्हणू लागतो, अगं अक्का बघ ना आता काय तुझ्या घरात मुर्दे पडणार आहे का, अहो गिरीशराव काहीतरी बोला की, तुमच्या घरात हे सगळं कसं सहन करू शकता, आणि तुला काही लाज वाटत नाही का रे, दुसऱ्यांच्या घरात राहायला आला आणि अशी मारामारी करतो. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, मामा मामा तुम्ही शांत व्हा बघू, मी बोलते त्याच्याशी, तुम्ही शांत व्हा. आता मंजिरी रायाला म्हणू लागते, अरे राया सोड ना त्याला, काय चालू आहे तुझं. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर याला लवकरात लवकर खरं बोलायला सांगा, नाहीतर याची आज सुट्टी नाही आहे. तेव्हा लगेच आता ईशा म्हणू लागते, मम्मी आपण पडायचं का गं मधी, रायाला सोडवायचं का आपण, थांबवायचं का आपण त्याला. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, गप्प बैस ना गं, इथे फुकट तमाशा बघायला मिळतोय ना, तुला काही तिकीट द्यायचं आहे का, नाही ना, मग गुपचूप बघून घे, भारी मजा येईल की, कशाला मध्ये पडायचंय, गुपचूप बघून बस आणि तमाशा बघत राहा. तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, ठीक आहे मम्मी. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, हे बघ घोरपड्या, खरं खरं बोल, नाहीतर आता मी तुला सोडणार नाही, जित्ता गाडणार आहे तुला. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया काय करतोय, सांगितलं ना तुला समजत नाही का, सोड त्याला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही सोडणार जीजी, तुम्ही लवकरात लवकर या माणसाला घराबाहेर काढा, नाहीतर मीच काढतो. असे म्हणून राया आता धावतच घोरपडेच्या रूममध्ये जातो. त्याची बॅग आता पटकन राया कॉटखालनं काढतो आणि त्यात सगळे काही घोरपडेचे कपडे भरतो आणि ती बॅग बाहेर घेऊन येतो. तेव्हा इकडे मामा म्हणू लागतात, हे सगळं काय चालू आहे तुमच्या घरात, मला ना काही कळेनासं झालंय, या गुंडाचं काय ऐकून घेताय तुम्ही? तेवढ्यात राया हॉलमध्ये घोरपडेची बॅग घेऊन येतो आणि जोरात खाली फेकून देतो आणि घोरपडेलाही त्या बॅगजवळ लोटतो आणि म्हणू लागतो, लगेच निघायचा, लगेच या घरातनं निघायचं, मिस फायरला तूच काहीतरी केलं हे मला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे या घरात एक क्षणही थांबायचं नाही. जसं या बॅगला मी आत्ता बाहेर फेकलंय ना तसं तुला फेकायची वेळ येऊ देऊ नको घोरपडे, त्यामुळे लगेच निघ. तेव्हा लगेच आता इथे जय रायाचा गळा आवळतो आणि म्हणू लागतो, ए राया, तुला काय वाटलं रे, तू मला घरातून बाहेर काढणारा कोण? आणि जीजी, तुम्हाला हे सगळं चालतंय का, तुम्ही का गप्प बसलायत? अहो तुमचा माझ्यावरती विश्वास जो होता तो कमी झालाय का? जीजी मात्र गप्प बसलेली असते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अहो जीजी आठवा ना, या रायाने काय काय कृत्य केलेले आहेत आठवा की, आणि तरीही तुम्ही याला तुमच्या घरात ठेवताय. नाही नाही जीजी, अजिबात चालणार नाही. खरं तर मी सांगतो, या रायानेच मंजिरीला काहीतरी खायला दिलंय आणि म्हणूनच तिची अशी अवस्था बिघडते. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या, सांगितलेलं समजत नाही का तुला? जशी बॅग फेकली तशी तुला बाहेर फेकायची वेळ येऊ देऊ नको, लगेच निघितनं. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागते, राया तुला काय वाटलं, तू मला या घरातनं बाहेर काढशील? अजिबात जमणार नाही. आता बघ मीच तुला या घरातनं बाहेर काढतो की नाही, तुला या घरातनं बाहेर जावंच लागेल. असे म्हणून जय आता रायाच्या रूमकडे जातो त्याची बॅग आणण्यासाठी आणि जोरात ओरडत असतो, आता या रायाला मी घरातनं बाहेर काढणार, कोणी मला अडवायचं नाही आहे. तेव्हा शशिकला ओरडते, ए ए घोरपड्या, हे घर माझं आहे, आता इथे तुझी दादागिरी चालणार का? तू सांगणार का मी कुणाला घरात ठेवायचं नाही ठेवायचं? अजिबात चालणार नाही, राया इथेच राहणार म्हणजे इथेच राहणार. असे म्हणताच आता लगेच जयने आतमधून रायाची बॅग आणलेली असते आणि जोरात खाली आपटवलेली असते. आता रायाच्या बॅगमधनं काही कपडे आणि त्याच्या आईचा आणि भावाचा फोटो खाली पडलेला असतो. तेव्हा लगेच आता रायाला जय म्हणू लागते, राया लगेच निघा, तुझी बॅग उचल आणि लगेच निघ. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही निघणार, काय करणार, तुला या घरातनं बाहेर काढायचे घोरपडे, कारण मिस फायरच्या जीवाला तुझ्यापासनं धोका आहे. त्याच वेळेस आता मामांचं लक्ष त्या फोटोकडे जातं. तेव्हा लगेच मामा तो फोटो उचलतात आणि हातात घेतात. आता मात्र तो फोटो बघताच मामांना तर धक्काच बसतो, कारण रायाचा सगळा भूतकाळ इथे मामांना माहिती असतो. मामा मात्र त्या फोटोकडे बघतात आणि रायाकडे एकटक बघू लागतात. जय आणि रायामध्ये इथे भांडण जुंपलेलं असतं. तेव्हा लगेच मामा आता इथे रायाजवळ येतात आणि म्हणू लागतात, आता खरं मी तुला ओळखलंय, आता मला कळलं की तू हे सगळं गुंडासारखं का वागतोय, कारण तुझं रक्तच घाण आहे, तुझ्या रक्तातच घाण आहे म्हणून तू असं वागतोय. आता मात्र राया सर्वजण मामाकडे बघू लागतात. मामांना अचानक काय झालं, काय एवढे रागवलात रायावरती? तेव्हा लगेच मामा आता जोरदार दिवशी रायाच्या एक कानाखाली ओढतात. तेव्हा लगेच मंजिरी, जीजी सर्वजण आता मामांना ओरडतात, अरे बाळा काय करतोय तू? जीजी म्हणू लागते, का मारतोय तू त्याला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मामा तुम्ही शांत व्हा, तुम्हाला अचानक काय झालंय, का रागवलं तेवढे आणि रायाला का मारताय तुम्ही, सोडा बघू त्याला. तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, अगं अक्का तुझ्या घरात हा जो राहतोय ना हा गुंड नाही, हा एक विषारी नाग आहे, नाग. आता मात्र लगेच राया मामा त्याला पुन्हा मारणार तेच त्यांचा हात पकडतो आणि त्यांना बाजूला ढकलतो आणि म्हणू लागतो, ओ मामा असं काय करायले तुम्ही, मी तुम्हाला रस्त्यात धडक दिली होती म्हणून त्याचा बदला घेताय का, म्हणून मारताय का मला, का मारताय मामा तुम्ही? तेव्हा लगेच आता मामा म्हणू लागतात, ए तुला काय वाटलं, मला काही समजलं नाही का? सगळं काही समजलंय आता, आता मला सगळं समजलं पण आणि सगळं आठवलं पण, कारण तुझं रक्तच घाण आहे, तू एक विषारी नाग आहे ज्याने तुझ्याच फॅमिलीला डंक केलाय, तू तुझ्या आई बापाला भावाला मारून गुंड झालाय. आता मात्र राया मामाकडेच बघू लागतो. तेव्हा लगेच आता मामा म्हणू लागतात, हो अक्का मी खरं बोलतोय, याच्या फॅमिलीला म्हणजे याच्या कुटुंबाला गावाने वाळीत टाकलं होतं, वाळीत, मला चांगलं आठवतंय ना. आणि काय रे राया, हा जो फोटो ते हा तूच आहे ना? आता मामा लगेच रायाला फोटो दाखवू लागतात. राया मात्र गप्प बसलेला असतो, रायाच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, सांग ना, हा फोटोतला तूच राया आहे ना, तोच राया आहे ना ज्याने तुझ्या कुटुंबाला तू स्वतःच मारलंय, तोच राया आहे ना? तेव्हा राया मात्र गप्प बसून मामाकडे एकटक बघत असतो. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, काय बोलताय मामा तुम्ही, अहो राया असं कधीच करू शकत नाही, तो का मारेल त्याच्या कुटुंबाला? तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, मी खोटं बोलत नाही, मला याचा सगळा भूतकाळ माहिती आणि सगळं काही आठवलंय मला. याच्या आईला, याच्या बापाला आणि याच्या भावाला यानेच मारलंय, यानेच मारलंय याच्या फॅमिलीला. आता मात्र जयला मात्र खूपच आनंद होतो. तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो, वा मामा काय टायमावरती मौका साधलाय तुम्ही, अरे बापरे, आता हे कसं झालंय म्हणजे ना माझ्या हातात आयतं कोलीत मिळालंय, आता राया तुझा गेम झालाच समज. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही नाही मामा हे सगळं खोटं आहे, राया असं कधीच करू शकत नाही. तेव्हा मामा म्हणू लागतात, हो का, मग विचार की याला, अगं अक्के विचार याला हे सगळं खोटं आहे का म्हणून. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे बाळा काय बोलतोय तू, तुझ्या फॅमिलीला मारलंय का, काय केलंय तू सांग ना. तेव्हा लगेच राया मात्र काही न बोलता गप्प बसलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच मामा म्हणू लागतात, कसा बोलणार हा, हा विषारी नाग आहे नाग, हाच डंक करून याच्या फॅमिलीला गिळून बसलाय.
खुनी हा खुनी, आणि अक्के या असल्या खुन्याला घरात ठेवू नको, तुला सांगतो, लगेचच्या लगेच याला बाहेर काढ. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, नाही नाही मामा, हे सगळं खोटं आहे. आई गाई माईची इज्जत करणारा असं करू शकत नाही, मला खात्री. राया तू बोल ना, हे सगळं खोटं आहे, सांग ना राया. तेव्हा मामा म्हणू लागतात, मंजिरी म्हणजे तुला माझं खोटं वाटतंय का? मग विचार ना त्याला, म्हणा बोल, सांग तोंडाने. पण मात्र राया एक शब्दही न बोलता गप्प बसलेला असतो. तेव्हा लगेच आता जीजी मात्र रायाजवळ येते आणि म्हणू लागते, काय रे राया, तू खरं ना खरंच तू गुंड होता, पण मला वाटलं होतं की तो चांगला माणूस आहे म्हणून मी जरा कुठे तुझ्याकडे बघायला लागले होते, तुझ्याशी जरा माझं पटायला लागलं होतं, पण नाही या बाळा जे सांगतोय ते खरं आहे ना? का गप्प बे तू सांग ना, म्हणजे तुझ्या कुटुंबाला तू मारलंय आणि असला खुनी माणूस मला माझ्या घरात नकोय, त्यामुळे लगेच निघायचं राया इथनं, माझ्या घरात एक क्षणही थांबायचं नाही. तेव्हा लगेच राया मात्र गप्प बसले असतो आणि लगेच तो फोटो हातात घेऊन आपली बॅग उचलतो आणि राया आता घरातनं निघालेला असतो. सर्वजण आता रायाकडे बघत असतात. तेव्हा मंजिरी आता रायाला जोरजोरात ओरडते आणि म्हणू लागते, राया थांब, राया जाऊ नको, तू कुठे चाललाय राया, अरे माघारी ये परत, मामा हे सगळं खोटं आहे सांगा ना. तेव्हा मामा म्हणू लागतात, नाही मंजिरी, हे सगळं खरं आहे म्हणजे खरं आहे. अक्का मी का खोटं बोलू, मला याचा भूतकाळ माहिती. जय मात्र खूपच खुश असतो कारण आता राया या घरातनं बाहेर गेलेला असतो. तर इकडे राया आता झाडाखाली एका ठिकाणी येऊन बसलेला असतो. राया मात्र आपल्या आईच्या आणि भावाच्या फोटोकडे एकटक बघू लागतो. आता मात्र मामा काय काय बोललेले असतात सगळ्यांसमोर हे सगळे काही क्षण त्याला आठवू लागतात. रायाला मात्र खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच राया म्हणतो, नाही नाही, मी नाही मारलं, मी माझ्या कुटुंबाला नाही मारलं, मी माझ्या आईबापाला भावाला नाही मारलं मी, असे म्हणून आता जोरजोरात राया रडू लागतो आणि आजूबाजूला जे काही सामान असतं त्याची तोडफोड करू लागतो. त्याच वेळेस इकडे मंजिरी जीजीला म्हणू लागते, अगं जीजी तुला तुझ्या मनाला पटतंय का, सांग ना जीजी, तुला पटतंय का, राया हे सगळं करू शकतो का? नाही ग जीजी, असं नाही आहे राया, राया खरंच खूप चांगला आहे. अगं बघितलं ना पंढरपुरात तो कितीतरी लोकांची मदत करतोय, तूच बघ ना कितीतरी हॉस्पिटलमध्ये त्याने लोकांची बिलं भरलीत आणि एवढंच नाही गरीब लोकांना शिक्षण मिळावं म्हणून त्याने निखिलला शाळा सुरू करून दिली होती की नाही. तेव्हा निखिल म्हणू लागतो, हो जीजी, रायाभाऊ खरंच चांगला आहे. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी तू शांत हो. तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, मंजिरी तुला काय म्हणायचंय, म्हणजे तुझा मामा खोटं बोलतोय असं म्हणायचंय का तुला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही मामा मला असं नाही म्हणायचंय, पण नक्की काहीतरी गैरसमज झालाय, राया अशी चूक नाही करू शकत, खरंच तो खूप चांगला आहे. तेव्हा लगेच आता मामा म्हणू लागतात, हे बघ अक्का, तुला विश्वास ठेवायचा की नाही ते तू बघ, पण तुझा भाऊ कधीही खोटं बोलत नाही हे तुलाही माहिती, आणि या पोराचा भूतकाळ मला माहिती आहे म्हणून मी त्याला त्याचा फोटो बघताच सगळं काही सांगितलंय आणि मी सगळं बघितलेलं आहे, या लोकांना वाळीत टाकलं होतं आणि यानेच याच्या कुटुंबाला मारलं, हे सगळं मला माहिती आहे आणि हेच सत्य आहे अक्के, एवढं नीट लक्षात ठेव. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे बाळा आत्ता कुठे त्या रायाला मी ओळखायला लागले होते, मला तो कुठेतरी चांगला वाटायला लागला होता, कारण तो खरंच मंजिरीला खूप संकटात खूप मदत करत होता, त्यामुळे मला वाटलं की खरंच तो चांगला होता. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी चांगला होता नाही, राया चांगलाच आहे. अगं खरंच तू तुझ्या मनाला विचार बरं, तुला काय वाटतं विचार ना तुझ्या मनाला. तुलाही तेच वाटतं ना की राया खरंच चांगला माणूस आहे? मग सांग की, तुझा चेहरा सांगतोय जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही मंजिरी असं काही नाही आहे, शेवटी तो एक खुनी आहे आणि मला तो खुनी माझ्या घरात नको आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी तुला काहीही वाटू दे, पण मला माझ्या मनाची पक्की खात्री, राया अशी चूक कधीही करू शकत नाही, कारण राया खरंच चांगला आहे आणि हे मी सिद्ध करूनच राहणार. तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, अगं ए पोरी शांत हो, आणि मी जे बोलतोय ना तेच सत्य, तो खुनी म्हणजे खुनी. तेव्हा लगेच आता जय मात्र खूप खुश होतो आणि मामांकडे बघू लागतो. त्याच वेळेस इकडे रायाला मात्र आता त्याच्या भूतकाळाचे लहानपणीचे काही क्षण आठवू लागतात, कसं लोकांनी त्यांना वाळीत टाकलं होतं आणि गावाबाहेर काढलेलं असतं. सगळे लोक जमा होऊन रायाच्या अंगावरती आलेले असतात. तेव्हा राया जोरजोरात ओरडत असतो, बाजूला व्हा, बाजूला, मी नाही मारलं माझ्या कुटुंबाला, बाजूला व्हा. आता सगळं काही त्याला आठवत असताना तो खूप घाबरलेला असतो. आता मात्र जोरजोरात राया धक्के मारू लागतो, समोर जणू काही लोकच आहेत, आणि जोरजोरात ओरडत असतो, मी माझ्या कुटुंबाला नाही मारलं, नाही मारलं मी माझ्या आईबापाला. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी तिथे आलेली असते. तेव्हा लगेच आता राया मंजिरीला बाजूला लोटतो आणि म्हणू लागतो, मी नाही मारलं माझ्या आईबापांना, मी नाही मारलं, असे म्हणून आता तो मंजिरीकडे बघू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया मग तू गप्प का होता, का तिथे काही बोलला नाही? अरे हे सगळं खोटं आहे, सांग ना सगळ्यांना, का गुपचूप निघून आला? राया मी तुला परत घ्यायला आले, तुला आमच्या घरी यायचं राया, चल पटकन. तेव्हा लगेच आता मंजिरी रायाला हात लावते. त्याच वेळेस राया म्हणू लागते, मी बाहेर बाजूला हो, खुन्याजवळ यायचं नाही, खुन्याला हात लावायचा नाही, मी खुनी ना, सांगितलं ना तुझ्या मामाने मी खुनी आहे, माझ्याजवळ सुद्धा यायचं नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया हे सगळं खोटं आहे आणि माझं मन मला सांगतंय हे सगळं तू कधीच करू शकत नाहीये, त्यामुळे का गप्प बसलाय राया, नेमकं झालं काय होतं सांग ना सगळ्यांना. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही, मी माझ्या कुटुंबाला मारलंय ना, मी खुनी ना, जा मिस फायर, तू इथनं इथे थांबू नको. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मंजिरी रायाला म्हणू लागते, ठीक आहे राया, तुला नाही यायचं ना तर तू नको येऊ, पण आपली मैत्री कधीही तुटणार नाही आणि मी पक्की खात्री देऊन सांगते राया, तू अशी चूक कधीही करू शकत नाही आणि नेमकं सत्य काय आहे ना हे मी नक्की शोधून काढणार, असे म्हणत आता मंजिरी रायाचा भूतकाळ कसा शोधणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.